साताऱ्याच्या डोंगररांगेच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं गाव. त्याचं नाव आहे पळसवाडी. गाव तसं फारसं मोठं नाही, पण जुन्या वाड्यांनी, मातीतल्या वासानं आणि थंड वाऱ्यानं भरलेलं. सकाळी बैलांच्या घुंगरांचा आवाज आणि संध्याकाळी गावातल्या मातीच्या चुलीवरून उठणारा धुराचा गंध, त्या सगळ्यात एक वेगळी शांतता होती. गावाबाहेरच थोडं लांबवर एका माळावर भलं मोठं स्मशान आहे. गावातल्या मोठ्यांनी नेहमीच सांगितलेलं की स्मशानात सूर्य मावळल्यावर अजिबात पाय ठेवायचा नाही. तिथं रात्री माणसं नव्हे तर आत्मे फिरतात. स्मशानाच्या कडेला एका वाकड्या झाडाखाली एक जुनी आणि मोडकळीस आलेली झोपडी आहे. ती झोपडी गावातल्या सगळ्यांना रघुकाकांची झोपडी म्हणून ओळखली जायची. रघुकाका म्हणजे फारच विचित्र म्हातारा. एकटाच राहायचा, कुणाशी फारसं बोलायचा नाही. लोक सांगायचे की त्याचं कोणीही नव्हतं, ना बायको ना लेकरं. आयुष्यभर कामात छोट्या कामांवर जगला. शेवटी वय झालं आणि तो त्या स्मशानाच्या कडेला राहायला गेला. गावकरी नेहमी म्हणायचे, अरे रघु पागल झालाय बहुतेक, नाहीतर स्मशानाजवळ कोण राहतं? पण रघु नेहमी म्हणायचा, जिवंत लोक जास्त भयानक असतात, मेलेली नाही. तर त्या रात्रीपासून त्याच्या झोपडीत एकच गोष्ट कायम दिसायची, ती म्हणजे रात्र झाली की झोपडीत दिवा लागायचा. म्हणजेच आत कोणीतरी असावं असं वाटायचं. पावसाळ्यात एकदा गावात जोरदार वादळ आलं. सगळे घरात बसलेले होते. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वारा निवळला तेव्हा सर्व गावभर एक बातमी पसरली, ती म्हणजे रघुकाका गेल्याची. गावकरी झोपडीपाशी गेले, दार उघडलं तर रघुकाका चुलीसमोर बसलेले, पण त्यांचे डोळे मात्र मिटलेले, तेही कायमचे. त्यांचं शरीर एकदम थंडगार झालं होतं. गावातल्या पाटलांनीच त्यांचा अंत्यसंस्कार केला. त्यांची झोपडी मात्र तशीच राहिली. वाकडं दार, झिजलेली भिंत आणि काळ्या धुराने काळवंडलेलं छप्पर. तेव्हापासून ते झोपडं कोणीही उघडलंच नाही. पण मग हळूहळू लोकांच्या कानावर एक अफवा आली. रात्री गावातून काही लोक जात असताना त्यांना त्या झोपडीमध्ये दिव्याची फडफड दिसायची. आणि एकदा तर बाहेर दगडावर बसलेला पोरगा म्हणाला, मला आतून आवाज आला, कुणीतरी मला म्हणत होतं, चूल पेटव, मला थंडी लागते.
आता मात्र गावात सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं. रघुकाका तर एकेकाळी गावातले रांजण बांधणारे होते. मातीची भांडी करायचे आणि लग्नाच्या वेळी सगळ्यांच्या घरी जायचे. पण बायको गेल्यानंतर मात्र त्यांचा चेहरा कायमचा उदास दिसायचा. हळूहळू लोकांपासून ते दूर गेले आणि शेवटी त्या स्मशानाजवळ राहायलाच गेले. एकदा गावातला एक छोटासा मुलगा गजू रात्रीचा तिकडे फिरत होता. तो धावत धावतच गावात आला. सर्वजण त्याला विचारू लागले, काय रे गजू, काय झालं? त्यावर तो सांगू लागला, मला आतून दोन आवाज ऐकू आले. मी हळूवार आतमध्ये डोकावून पाहिलं तर आतमध्ये एक म्हातारा माणूस उभा होता. मी त्याला घाबरलो आणि तसाच थरथरत पळत आलो. तेव्हापासून मात्र त्या झोपडीची झरप अख्ख्या गावभर बसली होती. लोक आता रात्रीचं तर सोडाच, पण दिवसा देखील तिकडे जायला घाबरत होते. रघुकाका मेल्यावर पहिल्या अमावस्येला काही तरुणांची हिंमत झाली. ते म्हणाले, चला एकदाच जाऊन बघूयात, नक्की त्या झोपडीत काय विषय आहे तो. ते झोपडीच्या जवळ गेले तेव्हा वारा जोरात सुटला. दार अर्धवट उघडं होतं आणि आतमधून मंद पिवळा उजेड झिरपत होता. जवळ गेल्यावर दिवा अचानक बंद झाला. ते सर्वजण घाबरून तिथून पळून गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी गावात सर्वांना सांगितलं, आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, रघुकाकांच्या झोपडीत दिवा लागला होता. पण गावकऱ्यांनी ते हसून उडवलं, अरे भूतभीत काही नसतं, वाऱ्याने लुकलुकणारा प्रकाश असेल. पण मग पुढच्याच रात्री पाटलाच्या स्वतःच्या मुलाने दुरूनच पाहिलं. झोपडीचं दार बंद असूनही आतमध्ये अचानक दिवा पेटला. ते बघून तो प्रचंड घाबरला आणि तसाच धावत गावात आला. त्याने घडलेला प्रकार गावकऱ्यांना सांगितला. आता मात्र सर्व गावकऱ्यांचा त्यावर विश्वास बसला होता की नक्कीच त्या झोपडीत काहीतरी आहे. आता वेगवेगळ्या अफवा उडू लागल्या. काही जण म्हणायचे की त्या म्हाताऱ्याचा आत्मा अजूनही तिथे वास करतो, तर काही म्हणायचे की रात्रीचे तिथे चोर जातात आणि रात्रीचा दिवा लावतात. पण त्यामागचं नेमकं सत्य काय हे कोणीही तिथे जाऊन बघण्याची हिंमत केली नाही. हळूवार काळ लोटला गेला, पण ती झोपडी मात्र अजूनही तशीच होती. कोणीही तिकडे जायचं नाही. माणसं तर सोडाच, पण गाई गुरंसुद्धा तिकडे जायला धजावत नव्हते.
गावात नव्या पिढीचे लोक राहू लागले, पण त्या झोपडीची गोष्ट अजूनही ताजीच होती. रात्रीचा गावात वारा सुटला आणि त्या वाऱ्यात दिव्याचं मंद लुकलुकणं दिसलं की सर्व गावकरी दारं बंद करायचे. काही जण म्हणतात रघुकाका अजूनही चूल पेटवतो, तर काही म्हणतात तो दिवा आत्म्याने पेटवलेला असतो, तो कधीही विझत नाही. पण खरं काय आहे हे आजवर कोणालाही समजलंच नव्हतं. तर गावातल्या अशाच एका रात्री सर्वत्र शांतता पसरलेली होती. संध्याकाळपासूनच गारवा हळूवार बसू लागला. चंद्र थोडा वाकड्या कोनात उभा होता, पांढरा, थंड. गावातले कुत्रे झोपले होते आणि शेताकडून वारं सुटलं होतं. गावातल्या चौकात सावडीवर मात्र 4-5 तरुण मंडळी बसलेली होती. त्यांच्या हातात चहाचे कप आणि ओठांवर गप्पा. त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या आणि रंगता रंगता मध्येच त्या झोपडीचा विषय निघाला. अरे, काल परवा पुन्हा दिवा लागला म्हणे त्या रघुच्या झोपडीत. सगळे त्यावर हसले आणि तेवढ्यात शंकर म्हणाला, अरे भूतबीत काही बी नसतं, हे लोक काहीही म्हणतात. शंकर नुकताच शहरातून गावात आला होता. त्याच्या कॉलेजला आता सुट्ट्या होत्या, त्यामुळे तो आता काही दिवसांसाठी गावातच होता. पण गावात पाऊल टाकताच मात्र सगळीकडे तीच चर्चा, रघुकाकांच्या झोपडीची. तेवढ्यात गणू म्हणाला, अरे शंकर, तू आता शहरातला झालास बाबा, म्हणून तुला वाटतं भूतबीत काय बी नसतं, आमचं आम्हाला माहिती. शंकर त्यावर हसला, अरे भूतबीत असती तर सगळ्यांना दिसली असती ना. आतापर्यंत कोणी त्या माणसाला पाहिलंय का? फक्त झोपडीत दिवाच लागतो. काय सांगावं, रात्रीचं चोरं बिरं जात असतील, कोणी जाऊन पाहिलंय का? तेव्हाच दुसऱ्या कोपऱ्यात बसलेला सोन्या हसला, बरं मग आज रात्री बघ ना जाऊन. जर तुला वाटतं भूतभीत काही बी नसतं तर मग जा त्या झोपडीत रात्रीच्या 12 वाजता, आम्ही पाहतोय किती हिंमत आहे तुझ्यात. गप्पा एकदम थांबल्या. शंकरचा चेहरा थोडा गंभीर झाला. थोड्या वेळानं त्याने कप बाजूला ठेवत म्हटलं, ठीक आहे, मी जाईन, तेही आजच, आणि उद्या तुमच्यासमोर सांगतो की मी रात्री काय बघितलं. त्याच्या आवाजात आत्मविश्वास होता, पण सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न उभा होता की शंकर खरंच जाणार का? आता मात्र रात्रीचे 11:30 वाजले. संपूर्ण गाव निद्रेच्या आहारी गेलं होतं. कुठेतरी दूरवर कुत्रा हलकासा भुंकला आणि पुन्हा शांतता. घराघरातले दिवे विझले. फक्त काही ठिकाणी मातीच्या दिव्यांचा मंद प्रकाश.
रात्र आता गडद होत गेली, तशा सावल्याही आता गडद होऊ लागल्या. चांदणं टिपूर पडलं होतं, पण त्या उजेडातही मालरानावर काहीतरी गूढ दिसत होतं. वारं झाडांच्या फांद्यातून जात होतं. वाऱ्याच्या थंडगार झुळकीने अंगावर शहारे येत होते. झाडांच्या फांद्या हलवणारं वारं आणि मध्येच येणारा रातकिड्यांचा किंचितसा आवाज, जणू कोणीतरी हलकंच काहीसं कुजबुजतंय. शंकरला मात्र आता सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की त्या झोपडीत काहीही नाही. तो एकटाच निघाला. कपड्याचा कॉलर वर करून, टॉर्च हातात धरून चालताना पायाखाली सुक्या पानांचा आवाज येत होता. हळूवार कुठेतरी एखादा छोटासा प्राणी म्हणजेच मांजर किंवा मुंगूस झाडातून सळसळून बाजूला जायचं. आता गाव मागे राहिलं आणि पुढे स्मशानाच्या वाटेला तो वळला. वातावरणात एक वेगळीच थंडी होती, शरीरात शिरणारी. थोड्याच वेळात समोर ती झोपडी दिसली. मोडकळीस आलेलं दार, अर्धवट छप्पर आणि बाजूलाच एक जुनी आणि पडीक चूल. शंकर थोडा थांबला. आतमध्ये काळोख दाटलेला होता. त्याने टॉर्च लावली, पण टॉर्चचा प्रकाश जणू आत जाऊच इच्छित नव्हता. त्याने हळूहळू पाऊल टाकलं. दार किरकिर असा आवाज करत उघडलं. आतमध्ये मंद धुराचा वास होता. भिंतींवर काळपट डाग आणि एका कोपऱ्यात एक जुनी चूल होती. काळपट पण जणू अलीकडेच वापरलेली. आणि तेवढ्यात अचानक वाऱ्याने दार जोरात आपटलं. शंकर जरा दचकला. त्याने हळूवार मागे वळून पाहिलं. अंधारात चांदणं फक्त छपरातून उघडत होतं. तो हळूवार पुढे गेला चुलीच्या दिशेने आणि मग त्याला एक मंदसा आवाज ऐकू आला. अतिशय हळू, थरथरता, जणू कोणी थेट त्याच्या कानातच बोलतंय.
अरे चूल पेटव, मला थंडी वाजून राहिली.
शंकरचा घसा कोरडा पडला. त्याने थरथरतच टॉर्च चुलीकडे नेली आणि त्याचा श्वासच थांबला. चुलीजवळ एक म्हातारा बसलेला होता. पांढरं धोतर, पांढराच कुर्ता आणि डोक्यावर एक पिवळसर पटका. डोळे खोल गेलेले, चेहरा काळपट आणि त्याच्या ओठांवर एक विचित्र हास्य. त्या चेहऱ्यावर जिवंत माणसाचं रक्त नव्हतं, फक्त राग आणि सावली. म्हातारा हळू आवाजात पुन्हा म्हणाला,
अरे चूल पेटव की, मला थंडी लागतीया.
त्याचं डोकं हळूहळू शंकरकडे वळालं आणि त्याचे डोळे एकदम लाल, जणू काही जळती कोळशेच. शंकर मोठ्याने किंचाळला, आ! त्याच्या हातातून टॉर्च खाली पडली. प्रकाश थरथरला आणि त्याला भीतीने भोवळ आली. तो तिथेच बेशुद्ध होऊन कोसळला. आता सकाळ झाली. गावात सर्व आगीसारखी बातमी पसरली, शंकर अजून घरी आलेला नाही. तेवढ्यात त्याच्या 4-5 मित्रांनी सांगितलं की काल शंकरने आमच्यासोबत एक पैज लावली होती की तो आज रात्री त्या स्मशानाजवळच्या झोपडीजवळ जाणार आणि तिथे काय बघितलं हे आम्हाला सकाळी येऊन सांगणार. आम्हाला वाटतं तो तिकडेच गेला असेल. सर्व गावकरी तिकडे धावतच गेले. झोपडीच्या बाहेरच त्यांना शंकर बेशुद्ध अवस्थेत सापडला. गावकऱ्यांना तिथे एक विचित्र दृश्य दिसलं. बाहेरची चूल पेटलेली होती. त्यामधला इस्तो अजूनही गरम होता. गावकऱ्यांनी त्याला उचललं आणि घराकडे घेऊन आले, पण तो अजूनही शुद्धीवर आला नव्हता. थोड्या वेळानं शंकर शुद्धीवर आला. डोळे उघडले, पण त्याची नजर मात्र शून्यात. सगळे त्याला विचारू लागले, काय रे शंकर, काय झालं आणि तुला रात्रीचं तिकडे कोणी जायला लावलं होतं? पण त्याच्या तोंडातून मात्र फक्त एकच शब्द बाहेर पडला, तो म्हणजे मी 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 त्या म्हाताऱ्याला पाहिलं. तो मला म्हणे चूल पेटव, मला थंडी लागते. ते ऐकून मात्र संपूर्ण गावाच्या अंगातलं रक्तच गोठलं. ते सर्वजण त्याच्यावर ओरडू लागले की तुला कोणी सांगितलं होतं विषाची परीक्षा घ्यायला? एवढे गावकरी सांगताय म्हणजे ते काही येडे नाहीत. बरं झालं तू वाचलास, त्याने तुला काही केलं नाही, नाहीतर तुझ्या आईबांनी कोणाकडे पाहायचं होतं. त्यानंतर मात्र 2-3 दिवस शंकरचं अंग तापेने फणफणत होतं आणि त्यानंतर मात्र गावात कोणीही त्या झोपडीकडे पुन्हा गेलं नाही. पण आजही प्रत्येक अमावस्येला त्या झोपडीतला दिवा आपोआपच पेटतो आणि त्या चुलीतून धूर उठतो. लोक लांबूनच तिकडे पाहतात, पण जवळ जाण्याची मात्र कुणाचीही हिंमत होत नाही. कोणी जर त्या झोपडीबद्दल विचारलं तर गावकरी फक्त एकच वाक्य म्हणतात, रघु काका अजूनही जिवंत आहे, फक्त त्याचं शरीर मेलंय. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन.
जर तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर तुम्ही आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता किंवा मग कमेंट करूनही कळवू शकता. त्या अनुभवांचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला दिलं जाईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.